नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नेट,सेट नसले तरी पण होता येणार सहाय्यक प्राध्यापक. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी नेट आणि सेट परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे बंधन शिथिल करण्यात आले असून आता पदव्युत्तर पदवी, PG degree, 55% गुण आणि PhD असलेले उमेदवार सहाय्यक प्राध्यापक होऊ शकतात. त्याचप्रमाणे कुलगुरू पदासाठी पूर्णवेळ 10 वर्ष अध्यापनाची अटही शिथिल करण्यात आली असून कुलगुरू पदासाठी वयोमर्यादाही वाढविण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर उद्योगातील वरिष्ठ पदावरील व्यक्ती किंवा शिक्षण क्षेत्रातील योगदान हेही कुलगुरू पदासाठी ग्राह्य धरले जाणार असल्याने माहिती विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच UGCने दिलेली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजे UGCने प्राध्यापक, प्राचार्य, संचालक, कुलगुरुपदी आदी पदाच्या पात्रता निवड प्रक्रियेच्या नव्या नियमांना मसुदा जाहीर केलेला आहे. या मसुद्यात विविध तरतुदी प्रस्तावित केलेल्या आहेत. या मसुद्यावर हरकती सूचना नोंदवण्यासाठी 5 फेब्रुवारीपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. या मसुद्यात PG प्रमाणे 55% गुण मिळालेल्या सेट आणि नेट ही परीक्षा उत्तीर्ण न होताही सहाय्यक प्राध्यापकपदी निवड होऊ शकते. त्याचप्रमाणे 4 वर्षातील पदवी 75% गुणांनी पूर्ण केलेल्या उमेदवाराने PhDचे शिक्षण पूर्ण केल्यास त्याला सहाय्यक प्राध्यापक होता येणार आहे. या उमेदवारांना त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरीच्या आधारे काम करण्याची परवानगी दिली जाईल. विद्यापीठ महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक पदाच्या पदोन्नतीसाठी PhD बंधनकारक राहणार आहे. महाविद्यालय किंवा शिक्षकाच्या रिक्त जागावर कंत्राट पद्धतीने नियुक्ती करता येईल, मात्र ही नियुक्ती कमाल 6 महिन्यासाठी करता येईल. यासाठी पात्र आणि निवड प्रक्रिया नियमित शिक्षण निवड प्रक्रियेप्रमाणे असेल. कंत्राटी शिक्षकांचे मासिक वेतन हे नियमित शिक्षकांच्या एकूण वेतनापेक्षा कमी असता कामा नये. या शिक्षकांची नियुक्ती एका शैक्षणिक सत्रापेक्षा अधिक असू नये. आणखी एका सत्रासाठी पुनर्नियुक्ती करता येईल असे मसुद्यात नमूद करण्यात आलेले आहे. नव्या मसुद्यातील तरतुदीनुसार उद्योग, स्वप्रशासन, सार्वजनिक धोरण किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये किमान 10 वर्षाचा वरिष्ठ स्तरावरील अनुभव.
वरिष्ठ स्तरावरील अनुभव, महत्त्वपूर्ण शैक्षणिक किंवा विद्वत्तापूर्ण योगदान दिलेल्या व्यक्ती कुलगुरुपदासाठी पात्र ठरणार असल्याचे या मसुद्यामध्ये तयार केलेले आहे. ही समिती तज्ज्ञ शास्त्रज्ञांनी कुलगुरू होता येणार आहे. UGCचा हा नवा मसुदा तयार झालेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.